युवा सेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांचे नियुक्ती संपन्न. महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार पदाधिकाऱ्यांनी केला संकल्प. शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्व सरनाईक यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्ह्यातील दक्षिण व लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील युवासेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी युवा सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांची सेवा करणार आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही संकल्प करत असल्याची प्रतिक्रिया युवा सेना पदाधिकाऱ्यांनी दिली. पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करू असे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आमचे युवा सेनाचे संपर्क प्रमुख अमित गीते साहेब, पूर्वेश सरनाईक साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज नांदेड दक्षिण लोहा कंधार या मतदारसंघातून विधानसभामधून आपले पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांचे नियुक्त्या रिक्त होते, ते नियुक्त्या करण्यात आले. काल कार्यक्रम घेतला होता आपण गीते साहेबांच्या, अमित गीते साहेबांच्या हस्ते काही जणांचे नियुक्त्या झाले. उरलेले आज जेवढे पदं होते रिक्त पदं आज त्यांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना पुढील वाटचालीस माझे शुभेच्छा देतो मी. धन्यवाद.
महाराष्ट्राचे अनाथाचे नाथ एकनाथरावजी शिंदेसाहेब, श्रीकांतजी शिंदेसाहेब व अमित गीतेभाई आणि आमचे सहकारी युवा नेते आमोद साबळे यांच्या नेतृत्वाखाली आज माझी युवा सेना उपजिल्हा प्रमुख निवड झाली. निश्चितच येणाऱ्या विधानसभेला आम्ही युवकाची फौज दक्षिण नांदेडमध्ये करून एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नांदेड जिल्ह्यातून विजयी गुलाल आम्ही सलामी देऊ. थांबतो.